Good morning friends, welcome to PKOLI VLOGS. आपण आज जात आहोत हरिद्वारला. तर आपण पहिल्या महादेवाचं दर्शन घेऊया आणि मग निघूया हरिद्वारला. आपण गेल्यावर केदारनाथ आणि बद्रीनाथ देवाचं दर्शन करणार आहोत.
जय श्री केदार.
जय श्री केदार, हर हर महादेव. हा एक आहे विशाल, तो पण येतो आपल्याबरोबर. हा रोहित आहे, आपण आहे आणि अजून एक पोरगा येतोय अमोल, तो येणार आहे. त्याचा माहीत नाही नक्की, पण येईल बहुतेक.
हा मामाचा पोरगा आहे, आम्हाला ड्रॉप करायला आला इकडे.
त्यात आपण जाणार आहोत बांद्रा टर्मिनलला.
हर हर महादेव, जय श्री केदारनाथ, जय बद्रीनाथ,
आपली कॅब आलेली आहे. हर हर महादेव.
आता आम्ही कॅब, हर हर महादेव.
हरी बद्रीश्वराय नमः,
आता आम्ही बसलोय कॅब मध्ये.
जय महाकाल, हर हर महादेव, जय श्री धनेश्वर महादेव की जय.
हे आमचे ड्रायव्हर आहेत.
हे आपले ड्रायव्हर भाऊ आहेत.
अरे तुझी बायको बघते तिकडनं, बघ जरा त्याला.
चला कीर्ती.
टाटा बाय बाय. काय बोलायचंय?
शीतल याच रोडने जाते वाटतं रोज.
आपण आता आलो बांद्रा टर्मिनलला.
टाइम काय झालाय? टाइम
टाइम झालेत आपल्याला 11:15 झालेत. ट्रॅफिक होतं म्हणून टाइम लागला जरा.
थोडं थोडं पाऊस पडतोय आता.
तर पाऊस पण आहे.
पाऊस आहे पण रे.
आता पोहोचलोय बांद्रा टर्मिनसला. आपण आलोय बांद्रा टर्मिनलला. हा आपला डबा आहे B1. गाडीचं टायमिंग आहे 12:45 आहे. आम्ही जरा अर्धा तास लवकर आलो, कारण का अजून डबे पण उघडलेच नाहीत वाटते. थोड्या वेळानेच उघडतील.
कंपार्टमेंटचे डोअर ओपन केलेले आहेत. आपण बघू AC coach कसा असतो ते. चला.
बघू.
वॉशरूम आहे.
हा वॉशरूम, हा बेसिन आहे.
हा बेसिंग आहे.
आता पुश करूया आपण.
हा आपला कंपार्टमेंट आहे. आता आपली ट्रेन सुटली बांद्रा टर्मिनलवरून. मटकीची भाजीने भाकरी केलेली आहे.
हाय एसी ट्रेन आहे बरोबर. हा हाय घेतलं. ट्रेनमध्ये पण आहे की त्यांच्या.
मित्रांनो, आता आपण आहोत हरिद्वार एक्सप्रेसमध्ये. तर आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, रात्र पण झालेली आहे. तर आता भेटूया आपण उद्या सकाळी. चला, good night. Good morning friends, आता वाजले सकाळचे 6. तर आत्ताच आपण भरतपूर सोडलं आहे, भरतपूर जंक्शन.
हरिद्वार घेणारच आहे. कल गौरीकुंड, उसके बाद केदारनाथ ना.
ते तिकडे तिकडे आलं ना स्टेशन.
आता आपण आलो आहोत हरिद्वार स्टेशनला.
नाव दिसलं याला.
दिसलं का ना? दिसलं का?
हे बघ, हरिद्वार.
ओ भाई, सावकाश. लास्ट लास्ट स्टॉप आहे आमच्या.
हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
आता आपण उतरतो आहोत हरिद्वार स्टेशनला. तिकडून हॉटेल करूया. नंतर आपण भेटूया गंगा आरतीला. चला.
संध्याकाळी.
होय भाऊ.
आपण आलेलो होतो आता हरिद्वार स्टेशनला.
हा.
तर उत्तराखंडमध्ये आपलं स्वागत आहे.
हा.
देवभूमी उत्तराखंड यामध्ये आपलं स्वागत आहे.
हा.
तर बोला, नमो पार्वती पते, हर हर महादेव.
जय.
आपण आता पोहोचलो हरिद्वार स्टेशनला.
हे त्या मूर्तीजवळ एक फोटो काढू दे.
स्टेशनचा फोटो का नाही या?
हे मूर्तीजवळ.
हो, काढूया काढूया.
हे जरा फोटो बिटो काढा ना हो.
फोटो काढायचा फोटो.
हो.
हर हर महादेव.
काय बोलायचंय फायनली हरिद्वारला आलोय.
हर हर महादेव.
हर हर महादेव. व्हिडिओ व्हिडिओ काय.
नमः
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
हर हर महादेव. भाई, फायनली हरिद्वार.
हर हर महादेव.
काय बोलायचंय? फायनली हरिद्वारला आलोय.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
जवळ जवळ जवळ.
येतोय का नाही?
आपण स्टेशनवरून इथे आलो राहायला. हे हॉटेल आहे. स्टेशनच्या बाहेर आपण हॉटेल बघितलेलं आहे. हॉटेल आरती म्हणून आहे. हा आम्हाला हॉटेल पर नाही म्हणजे 12 तासाच्या 24 तासाच्या काहीतरी आहे, 1500 रुपयांनी पडलेलं आहे. हा रूम आपला तिघा चौघासाठी खूप आहे, चांगला आहे. AC पण आहे आणि हे वॉशरूम आहे.
हा.
हा अमोल थर्ड देऊन डायरेक्ट एअरपोर्ट विमानाने डायरेक्ट इकडे आला.
हा, राईट राईट. त्याची गाडी पण पडली
ती गाडी बंद पडली तर ट्रेन मिस झाली त्याची.
आणि डायरेक्ट 6,500 देऊन प्लेन आले.
मित्रांनो, आपण हॉटेलवर फ्रेश झालोय आणि आता जाऊया हरक्या पौडीला, ते गंगेमध्ये आंघोळ करूया. हर हर महादेव.
हर हर महादेव.
विशाल, काय गेम खेळतो का काय?
ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
ओम नमः शिवाय.
कुठं चालतो तो? पार्वती पते हर हर महादेव की जय.
हरकी पौडीला जाऊया.
गंगा स्नान करा.
गंगा स्नान करायला चला. आणि मग आरती पण घेऊया तिकडे गंगेची.